कल्याण पश्चिम येथील सहजानंद चौकात भले मोठे होर्डिंग कोसळले. कल्याणमधील सहजानंद चौकात भलं मोठं होर्डिंग कोसळल्याची घटना आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली आणि या दुर्घटनेत होर्डिंगखाली उभे असलेल्या गाड्यांचं नुकसान झालंय, तर दोन जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. सुदैवाने या दुर्घटनेत जीवितहानी झाली नाही. सहजानंद चौक हा प्रचंड रहदारीचा रस्ता आहे. चोवीस तास या रस्त्यावर वर्दळ असते आणि याच रस्त्यावर सकाळी रहदारीच्या वेळेस हा होर्डिंग कोसळल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. होर्डिंग बाजूला करण्यास आलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना संतप्त नागरिकांनी घेराव घालत होर्डिंगवर कारवाई कधी करणार असा सवाल विचारला. घाटकोपरमध्ये घडलेल्या दुर्घटनेनंतर राज्य सरकारने अनधिकृत आणि धोकादायक होर्डिंगवर कारवाई करण्याचे आदेश महापालिका प्रशासनाला दिले होते. मात्र कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनाकडून त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे आणि या घटनेनंतर तरी महापालिका धोकादायक अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करेल का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
महापालिका महापालिका
काय माग काय घटना घडली, तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे की संबंधित जेवढे अधिकारी असतील यांच्यावर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करून यांच्यावर कारवाई झाली तर आम्ही इथून उठून इथं उठणार नाही.
आज सहजानंद चौक कल्याण येथे एक जी होर्डिंग होती त्याच्यावर लावलेले बॅनर पडले, त्यामुळे खाली जे गाडी उभी होती त्याला नुकसान झाला. आम्ही स्पॉटवर येऊन पंचनामा केला. जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी योग्य पद्धतीने एस ओ पी फॉलो केले नाहीये होर्डिंग वर बॅनर लावताना, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही योग्य कारवाई करतोय आणि जी नुकसान भरपाई आहे ते पण कॉन्ट्रॅक्टर मार्फत त्यांना दिली गेली पाहिजे याचं आम्ही निश्चित करतो त्यांच्यावर जबाबदारी आणि त्यांच्यावर एफ I R सुद्धा करतो, कारण त्यांनी पब्लिक नेग्लिजन्स यामध्ये केलेला प्रथम निदर्शनास येतोय. यासोबतच या परिसरामध्ये जे वेगवेगळ्या कंप्लेंट्स आहेत त्यांना पण एक आठवडाभरामध्ये जे होर्डिंगच्या बाबतीतली कंप्लेंट आहे ते निकाली काढण्याचे आदेशित करतो. ॲक्च्युली स्टेशन परिसरामध्ये काही रेल्वेची हद्दीमध्ये आणि काही आपल्या हद्दीमध्ये होर्डिंग्स लावले होते. आपल्याकडे जे होर्डिंग्स आहेत त्यामध्ये कारवाई सुद्धा झाली होती आणि जे रेल्वेच्या हद्दीमध्ये होर्डिंग्स आहेत त्यासाठी आम्ही रेल्वेचे कर्मचारी जे आहेत त्यांना आदेशित केलेलं आहे ते काढण्यासाठी आणि परत एकदा आज आम्ही स्ट्रिक्ट सूचना सगळ्यांना देतो जेणेकरून कुठल्याही प्रकारची अशी घटना घडणार नाही. ते कारचा जो नुकसान झाला आहे ते आम्ही जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या मार्फत ताबडतोब जे पर्सन आहे त्यांना देण्यासाठी त्यांना निर्देशित करणार आहोत. जे जखमी झालेले आहे त्यांचे पण आम्ही आपल्या जे हॉस्पिटल आहे तिकडे ट्रीटमेंट करून घेणार आहोत. आजच आम्ही नोटीस बजावून म्हणजे हे कारवाई का आतापर्यंत केली गेली नाही याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना नोटीस बजावतो.
होर्डिंग सहजानंद चौकामध्ये होर्डिंग पडलं. सदर होर्डिंग हे गुरु एंटरप्राइजेस यांचं होतं. त्यासंबंधी आम्ही तिथे जाऊन गाड्यावर पडलेलं होतं आणि एक इसम जखमीसुद्धा झाला होता. सदर जखमी इसमाला इसमाला आम्ही दवाखान्यामध्ये भरती केलं आणि जे होर्डिंग साठी आलेले लोक होते, फायर ब्रिगेड आणि के डी एम सीचे लोक, त्यांच्या मदतीने ते होर्डिंग काढण्यात आलं. तसंच के डी एम सीचे अधिकारी, वॉर्ड ऑफिसर यांचे रिपोर्ट घेऊन आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.